Hello friends, Janhavi's Art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 2 रंगात ही सुंदर अशी तोरणपट्टी शिकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगसंगती घेऊ शकता. साठी 4 प्लाय लोकर घेतलेली आहे, 2.5 mm क्रोशा हुक आणि एक सीझर. चला तर मग सुरुवात आपण गुलाबी रंगाने करणार आहोत. सुरुवातीला साखळ्या करायच्या आहेत. टोटल 4 साखळ्या करून घ्या आणि पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडा, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. हे बघा, आता 3 साखळ्या करा आणि आता या रिंगमध्ये आपल्याला पफ स्टिच करायचा आहे. मी 4 पदरी पफ स्टिच करत आहे. 2, 3, 4. आता क्रोशा हुकवर दोऱ्याचा वेढा घेऊन अशा प्रकारे तो बाहेर काढायचा आहे. हे बघा, आता परत सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन 2 मधून बाहेर काढला. आता 3 साखळ्या करा आणि ही पट्टी टर्न करा. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता ते आधी 3 साखळ्या केल्या होत्या तिथे हे लूप तयार झालं. हे बघा, पफ स्टिच आणि 3 साखळ्यांमध्ये तिथे आपल्याला पफ स्टिच करायचा आहे. इथे तुम्ही 5 पदरी पफ स्टिच केला तरी चालेल. सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून बाहेर काढलं. आता सुईवर 2 लूप आहेत, दोनाचा 1 केला. आता 3 साखळ्या करा, पट्टी टर्न करा आणि हे जिथे लूप तयार झालं आहे 3 साखळ्या आणि पफ स्टिच त्याच्यामधून इथे हे बघा तिथे पफ स्टिच करायचा. अशा प्रकारे एकावर एक पफ स्टिच करून ही पट्टी बनवायची आहे. दरवाजावर तोरण लावणार त्याची लांबी मोजून तितकी तुम्ही बनवू शकता. मी आता देवघरासाठी छोटीशी पट्टी बनवत आहे.
ही बघा माझी पट्टी बनवून झालेली आहे. अशा प्रकारे दिसेल. झिगझॅग पफ स्टिच आलेले आहेत आणि मध्ये मध्ये 3 साखळ्यांचे लूप झालेले आहे. आता मी शेवटी 3 साखळ्या केल्या होत्या, अजून एक साखळी केली 4 आणि पफ स्टिचवर स्लिप स्टिचनी जोडत आहे. हे बघा, म्हणजे इथे 4 साखळ्यांची रिंग तयार झाली. एक साखळी केली आणि दोरा कट केला. हे बघा, आता ही सुरुवातीला पण आपण 4 साखळ्यांची रिंग केली होती. हे बघा, तसंच शेवटी पण आपण 4 साखळ्यांची रिंग बनवली आहे. आता आपल्याला हे मध्ये मध्ये जे लूप दिसत आहे 3-3 साखळ्यांचे, तिथे आपण नवीन रंग जोडत आहोत. स्लिप not करून घेतली पांढऱ्या रंगाची आणि 3 चेनच्या गॅपमध्ये इथे जोडायचं आहे, स्लिप स्टिचने जोडायचं आहे. 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता अजून एक दुसरा खांब करायचा आहे त्याच गॅपमध्ये. आता 2 साखळ्या करा आणि अजून 2 खांब त्याच गॅपमध्ये करा. म्हणजे एका गॅपमध्ये आपण 2 खांब, 2 साखळ्या, 2 खांब बनवत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. आता पुढची 3 चेनची जी गॅप आहे तिथे अशाच पद्धतीने करायचं आहे. 2 खांब, 2 साखळ्या, 2 खांब. आता पूर्ण पट्टी असंच विणायचं आहे. शेवटपर्यंत तुम्ही विणत या आणि आपण 4 चेनची जी रिंग बनवली होती तिथे कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, पांढऱ्या रंगाने माझं विणून झालेलं आहे. एक साईड किती सुंदर दिसतंय पांढरा आणि गुलाबी रंग. आता 4 साखळ्यांची आपण जी रिंग बनवली होती तिथे काय करायचं ते आपण बघूया. असंच करायचं आहे. 2 खांब, 3 साखळ्या करायच्या आणि 2 खांब, एक साखळी फक्त वाढवत आहोत. 2 खांब झाले, 3 साखळ्या करा आणि अजून 2 खांब त्याच रिंगमध्ये करायचे.
हे बघा, अशा पद्धतीने दिसेल, म्हणजे ते आपल्याला तोरण अडकवण्यासाठी उपयोग पडेल. आता पुढच्या लूपमध्ये 2 खांब, 2 साखळ्या, 2 खांब करून घ्या. हे बघा, दोन्ही साईडला माझे पांढऱ्या रंगाने विणून झालेलं आहे. आणि आता शेवटी 4 साखळ्यांची रिंग आलेली आहे इथे, तिथे 2 खांब, 3 साखळ्या, 2 खांब करून घ्या. आता पहिल्या खांबाशी इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. हे बघा, आणि आता हे 2 साखळ्यांचं जे लूप आहे हे इथे आपल्याला 5 खांब करायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5. एकाच लूपमध्ये आपण 5 खांब केलेत. हे बघा, आता पुढची जी गॅप आहे हे बघा इथे इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. आणि आता पुढच्या 2 चेनच्या गॅपमध्ये परत 5 खांब करायचे आहेत. पूर्ण पट्टी आता असंच विणायचं आहे. 5 खांब झाल्यावर पुढच्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे. चला तर मग अशी ही पट्टी पूर्ण करूया. शेवटच्या 4 साखळ्यांच्या रिंगमध्ये कसं विणायचं ते मी तुम्हाला सांगतेच.
हे बघा, अशा प्रकारे एक साईड पूर्ण माझी विणून झालेली आहे. आणि आता आपण पुढे इथे गॅपमध्ये स्लिप स्टिच केली, पुढच्या खांबावर स्लिप स्टिच केली, हे बघा. आणि आता हे 4 साखळ्यांचं जे लूप आहे तिथे आपल्याला 4 सिंगल क्रोशा करायचा आहे. 2, 3, 4. आता पुढच्या 2 गॅपमध्ये स्लिप स्टिच करायची आहे. एक झाली आणि आता दुसरी. आणि आता या 2 चेनच्या गॅपमध्ये 5 खांब करून घ्या. आणि हा राऊंड आता असाच पूर्ण करायचा आहे. 2 चेनच्या गॅपमध्ये 5 खांब आणि शेवटच्या रिंगमध्ये 4 सिंगल क्रोशा करायचा आहे. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, माझी पट्टी पूर्ण विणून झालेली आहे. किती सुंदर दिसतंय. आता पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करा. इथे पुढे अजून एक स्लिप स्टिच करा. 2 स्लिप स्टिच केलेत आणि या 4 साखळ्यांच्या गॅपमध्ये 4 सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच करायची आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. तुम्ही ही तोरणपट्टी एवढीच ठेवली तरीही चालेल. हे बघा किती सुंदर दिसते. पण मी तुम्हाला या पट्टीला बॉर्डर कशी करायची ते सुद्धा दाखवत आहे.
आता आपण नवीन रंग जोडत आहोत. इथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे आणि एक सिंगल क्रोशा केला, तिथे एक साखळी करा आणि आता पुढच्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिच करायची आहे. एक साखळी करा आणि पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच. आता हा पूर्ण राऊंड असाच आहे, स्लिप स्टिच आणि एक साखळी, पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच आणि एक साखळी, स्लिप स्टिच आणि एक साखळी. आणि आता इथे जी गॅप आली आहे तिथे सिंगल क्रोशा, परत एक साखळी, परत पुढच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच, साखळी. म्हणजे आपण जे 5 खांब केले आहेत त्याच्यावर स्लिप स्टिच करतोय आणि साखळी करतोय आणि 2 पाकळ्यांच्या मध्ये जी गॅप आहे तिथे आपण सिंगल क्रोशा करतोय. चला तर मग हा राऊंड पूर्ण करा. हे बघा, माझी ही पूर्ण तोरणपट्टी झालेली आहे. 2 रंगात किती सुंदर दिसते. तुम्हाला सुद्धा ही नक्कीच आवडली असेल. आवडल्यास लाईक कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. Thank you.